नमस्कार मंडळी, जर तुम्हाला या कथेचा आधीचा भाग आवडला असेल तर पुढचा भाग पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसेच अशा नवीन आणि रोमांचक कथा पाहण्यासाठी आमचे व्हिडिओज पाहत राहा. प्रेमाचे हे बंध अनोखे भाग तेवीस. वृंदा, तुला झोप आली आहे का? विराजच थोडं संकोचत विचारतो. नाही सर, वृंदा अडखळत उत्तर देते. मग थोड्या गप्पा करायच्या का? तो हळूच विचारतो. हम्म, चालेल, वृंदा हलकं स्माईल करत म्हणते. वृंदा, मला तुला thanks बोलायचं आहे. Thanks. तुझ्यामुळे माई आजी आज एवढी खुश होती. रोज खुश असते, आमची छोटी मोठी नोकझोक ही चालू असते, पण आज वेगळंच समाधान होतं तिच्या चेहऱ्यावर. आणि तुला माहिती आहे, रोज मेडिसन घेताना किती नखरे असतात, पण तुझ्या हातून आज लगेच घेतल्या. विराजस स्माईल करत खूप मनापासून बोलतो. हम्म, खूप छान आहेत त्या. पण सर, जेव्हा त्यांना समजेल तेव्हा खूप वाईट वाटेल त्यांना. त्या इतक्या माझ्याशी मन मोकळेपणाने बोलत आहेत आणि मी काय करते तर त्यांनाच फसवत आहे. वृंदा निराश होत बोलते. I know Vrinda, हे चुकीचं आहे, पण मी तरी काय करू? मी खूप समजवायचा प्रयत्न केला तिला, पण नाही समजून घेतलं काही. सारखी माझी काळजी लागलेली असते. काही दिवसापूर्वी घरी चक्कर येऊन पडली. माझी काय अवस्था झाली होती कोणीच समजू शकणार नाही. म्हणून मग हाच पर्याय मला दिसला. विराजस वृंदाला समजावत म्हणतो. हम्म, वृंदाला ह्यावर काय बोलावं ते सुचतच नाही. बरं, तू गावी कधी जात आहेस? विराजस विषय बदलत विचारतो. परवा. घरी सगळेच खूप आठवण काढत आहेत. वृंदा स्माईल करत सगळ्यांच्या आठवणीत म्हणते. हम्म, तुला पण आठवण येत असेल ना त्यांची? विराजस तिच्या चेहऱ्यावरचं उदासवाणं स्माईल बघून म्हणतो. हो, रोज येते, पण. हम्म, समजू शकतो. हा तुझा चेक ॲडव्हान्स आहे. तू गावी जात आहेस तर तुला लागतील पैसे. विराजस तिच्यासमोर चेक धरत म्हणतो.
नाही सर, नको. सध्या आहेत माझ्याकडे पैसे, आता खरंच नको. वृंदा त्याला नकार देते. नक्की? विराजस पुन्हा एकदा विचारतो. हो. तुमचं घर खूप छान आहे. मी असं फक्त मूव्हीमध्येच बघितलं होतं. वृंदा विषय बदलत म्हणते. हम्म, thanks. माई आजीची चॉईस. विराजस स्माईल करत म्हणतो. सर, खूप वेळ झाला आहे. उद्या लवकर घरीही जायचंय. तुमचं बोलून झालं असेल तर मी झोपायला जाऊ का? अरे हो, सॉरी सॉरी. तू झोप जाऊन, उद्या मी तुला लवकर सोडेन. Bye, good night. Virajas smile करत म्हणतो. सकाळी लवकर उठून माईंचा निरोप घेऊन विराजस तिला घरी सोडतो. तो दिवस असाच निघून जातो. दुसऱ्या दिवशी रात्री वृंदा गावी जाण्यासाठी बॅग भरत होती. कोमल आणि रेश्मा तिची मदत करत होत्या. मदत कमी आणि त्यांची मस्तीच जास्त चालू होती. तेवढ्यात विराजस तिला कॉल करतो. अनोळखी नंबर बघून वृंदा पहिल्यांदा कॉल कट करते. पण परत त्याच नंबरवरून कॉल आला म्हणून शेवटी तिने उचलला. हॅलो, कोण बोलतंय? वृंदा विचारते. हॅलो वृंदा, विराजस बोलतोय. हां सर, बोला ना. वृंदा तिच्या रूमच्या गोंधळातून लांब बाल्कनीत येत बोलते. झाली का पॅकिंग? विराजस विचारतो. तीच करत होते. तुमचं काही काम होतं का? एवढ्या रात्री कॉल बघून ती विचारते. नाही सर, तसं नाही, पण अचानक कॉल. वृंदा अडखळत म्हणते. आपण जास्तच बोलून गेलो का असं तिला वाटतं. हम्म, समजलं. लवकर खाली ये, मी तुझ्या बिल्डिंगच्या बाहेर थांबलो आहे. विराजस तिला सांगतो. काय? तुम्ही इथे? पण का? वृंदा आश्चर्याने बोलते. अगं खाली ये ना, मग सांगतो. विराजस थोडा वैतागून म्हणतो. हां हां हो, आलेच. ती गडबडत बोलते. वृंदा पटकन खाली येते. विराजस त्याच्या गाडीला बिल्डिंगच्या गेटबाहेर पार्क करून थांबला होता. सर, तुम्ही अचानक इथे? ती जवळ जात विचारते.
हे घे, तुझ्या आईबाबांसाठी छोटंसं गिफ्ट आमच्याकडून, विराजस तिच्यासमोर गिफ्ट धरत म्हणतो. सर, ह्याची खरंच गरज नव्हती, वृंदा थोडी संकोचून म्हणते. ते तू माई आजीशी बोलून घे, विराजस सरळ माई आजीचं नाव पुढे करत म्हणतो. Thank you sir, तुम्ही एवढं लक्षात ठेवून माझ्या घरच्यांसाठी गिफ्ट घेऊन इथं आलात. It means a lot, ती स्माईल करते. Welcome. मग उद्या किती वाजताची गाडी आहे? विराजस विचारतो. उद्या पहाटे पाचची, वृंदा सांगते. ओके, मग तू एवढ्या सकाळी एकटी जाणार स्टेशनला? तो काळजीने विचारतो. नाही, माझी फ्रेंड ड्रॉप करणार आहे, वृंदा म्हणते. ओ ओके, पोहोचलीस की कॉल कर, माझा नंबर सेव्ह करून ठेव. आणि हो, माई आजीचा नंबर मी तुला मेसेज करतो, काही गरज लागली तर एक कॉल कर. बाय, येतो मी. Take care, happy journey, Virajas smile करत म्हणतो. Thank you sir. सकाळच्या गाडीने वृंदा रत्नागिरीसाठी निघते. दुपारी अकराच्या सुमारास स्टेशनला पोहोचते. बाबा तिला घ्यायला आलेले असतात. कशी आहे माझी सोनी? बाबा तिला मिठी मारत प्रेमाने तिच्या डोक्यावरून हात फिरवतात. मी छान आहे, आणि तुम्ही? वृंदा थोडी भावूक होऊन म्हणते. तू आली ना आता एकदम मस्त, ते हसत बोलतात. बाबा आणि वृंदा स्कूटीवरून गप्पा मारत घरी जायला निघतात. स्टेशनवर उतरल्यावरच वृंदाने विराजसला मेसेज केला. बाबांसोबत असल्यामुळे तिला फोनवर बोलता आलं नसतं आणि घरी पोहोचल्यावर तर त्याचा विचारही करता आला नसता. सगळेच घरी असणार होते, त्यामुळे आधीच विचार करून तिने मेसेज करून ठेवला होता. विराजस कामात असल्यामुळे त्याने अजून मोबाईल बघितला नव्हता. मावशी, वृंदाताई आली गं. कशी आहेस ताई? मी खूप मिस केलं तुला, मृणाल तिला मिठी मारत म्हणते. मी पण बच्चा, वृंदा हसत उत्तर देते. आलं का माझं बाळ? किती वाळलं आहे, आई तिच्या अंगावरून हात फिरवत म्हणते. आई, काहीही काय गं, जशी गेले होते त्यापेक्षा थोडं वजन वाढलंच आहे, वृंदा लटका राग आणून बोलते.
कशी आहे माझी राणी? आप्पा तिच्या डोक्यावर हात ठेवून विचारतात. खूप छान आप्पा, वृंदा गोड हसून म्हणते. अशीच आनंदी राहा, आप्पा तिला आशीर्वाद देत म्हणतात. वृंदा सगळ्यांच्या गराड्यात सापडली होती. काका काकी, आत्या, तिचे मिस्टर, त्यांची मुलं, सगळं कुटुंब आई आप्पांच्या वाढदिवसासाठी जमलं होतं. आई आप्पा हे बघून खूप आनंदी होते. आत्याने वृंदाला आणलेल्या स्थळाबद्दल विचारलं, पण तिने आईला दिलेलं उत्तरच तिला देऊन विषय टाळला. भावंडांनी मिळून आई आप्पांच्या वाढदिवसाची संपूर्ण तयारी आणि सजावट केली होती. इतक्या दिवसांनी सगळे एकत्र आल्यामुळे रात्री अंथरुणावर पडून गप्पांची मैफिल जोरात रंगली. दुसऱ्या दिवशी आई आप्पांचा लग्नाचा वाढदिवस मोठ्या आनंदात साजरा झाला. प्रत्येकाने गिफ्ट्स आणि शुभेच्छा दिल्या. वृंदानेही तिचं गिफ्ट दिलं. पण माई आणि विराजसने दिलेलं गिफ्ट लगेच द्यायचं नाही असं तिने ठरवलं. उगाच सगळ्यांच्या प्रश्नांना उत्तरं द्यावी लागली असती. म्हणून सगळे गेल्यावर आई आप्पांना ते द्यायचं ठरवलं. कार्यक्रमानंतर सगळे आपापल्या घरी निघून गेले. आता घरी फक्त सहा जण होते. दमल्यामुळे सगळे रात्री लवकर झोपले. दिवसभर खूप विचार करून एक निवांत वेळ साधून वृंदाने माईंचं गिफ्ट आई आप्पांना दिलं. त्या रात्री तिने घरच्यांशी विराजसबद्दल बोलायचं ठरवलं. जेवणानंतर तिने सगळ्यांना एकत्र बोलावलं आणि विषय काढला. आई, बाबा, आई आप्पा, मला तुमच्याशी एक महत्त्वाचं बोलायचं आहे. सगळ्यांनी तिच्याकडे लक्ष दिलं. आई आप्पा, सकाळी तुम्हाला मी गिफ्ट दिलं ना, ते आमच्या पद्मजा मॅडमकडून होतं. मी ज्या कंपनीत काम करते त्यांच्या नातवासाठी, म्हणजे माझ्या सरांसोबत लग्नाचा प्रस्ताव त्यांनी मांडला आहे. मी त्यांना सांगितलं की आधी मला घरच्यांशी बोलावं लागेल आणि तुमचा जो निर्णय असेल तो मला मान्य असेल. त्यामुळे त्यांनी तुमच्याशी बोलायची इच्छा व्यक्त केली आहे.
तुम्ही एकदा बोलून घ्या त्यांच्याशी. वृंदा एकदा आई अप्पांकडे तर एकदा आई बाबांकडे बघत म्हणते. क्षणभर शांतता पसरली. मग तिच्या बाबांनी विचारलं, अगं पण ते एवढे मोठे लोक आपल्यासारख्या साध्या घरातल्या मुलीसाठी का मागणी घालतील? बाबा थोडे अस्वस्थ होऊन म्हणतात, त्यांची ही काळजी बरोबर होती म्हणा. बाबा, तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण ते खूप चांगली माणसं आहेत. श्रीमंत असले तरी त्यांचा कुठेही दिखावा नाही. मी काय म्हणते, सगळं मीच सांगण्यापेक्षा तुम्ही एकदा स्वतः माई आजींशी बोलून घ्या. मोठी आई, माई आजी पण तुझ्यासारखीच आहे. बाबा, चूक झाली की कान पिळणाऱ्या आणि चांगलं केलं की पाठीवर शाबासकी देणाऱ्या. वृंदा त्यांना समजावत म्हणते. तू भेटलीस वाटतं त्यांना? मोठी आई विचारते. हो, त्या फॅक्टरीत आल्या होत्या कामाची पाहणी करायला तेव्हा. बाबा, तुम्ही एकदा बोलून घ्या ना. वृंदा त्यांना विनवणीच्या स्वरात म्हणते. अहो, ती एवढं बोलतेय तर बोलायला काय हरकत आहे? आपलं संपूर्ण आयुष्य कष्टात गेलं. निदान तिचं भविष्य चांगलं असेल तर त्यात काय वाईट आहे? वृंदाची आई तिच्या बाबांना समजावते. हो, मला योगिताचं म्हणणं पटतं आणि वृंदा स्वतःहून सांगते तर एकदा बोलून बघायला काय हरकत आहे? जर पटलं तर पुढे विचार करू, नाहीतर विचय विषय सोडून देऊ. आप्पाही आपलं मत मांडतात. हो ना, तशीही आपली लेक आपल्या शब्दाबाहेर जाणार नाही. वृंदाची मोठी आई ही वृंदाची बाजू घेत बोलते. ठीक आहे, तुम्ही एवढं बोलत आहात तर. बाबांनी संमती दिली.